ते वरती दोन तुझ्या आंधळी बायको.
तर मला जायचं आहे माझ्या माहेरी आणि झाडांना खूप मिरच्या आणि चवळीच्या शेंगा पण तुरीच्या पण आलेल्या आहेत. तर त्या अगोदर तोडून घेते, कारण मी आठ दिवस राहणार आहे. तर सगळ्या माझ्या मिरच्या लाल होऊन जातील. बघा अशा मस्त मिरच्या आल्या. आताच याच्यामध्ये ना बऱ्यापैकी मिरच्या ज्या आहेत ना लाल झालेल्या आहेत. आणि आपण कुठे गेलो ना, आता माहेरी जायचं म्हटल्यावर एक सात आठ दिवस तर माणूस काही घरी परत येत नाही आणि झाडांना पाणीसुद्धा मिळत नाही तोपर्यंत.
तर राहिलेली काही कुठं जाणार नाही ती, राहू द्या.
म्हणून म्हटलं जे आलेलं आहे ते तरी आपण तोडून घेऊया. तर सगळ्या ज्या मिरच्या आहेत ना तोडून घेतल्यात मी ते.
त्याला इकडे
आणि पुढे पण झाडं आहेत, बघू त्याला पण आल्यात की नाही. तरी ते चवळीचं झाडसुद्धा आहे.
त्या पलीकडे झाडाला दोन तीन चवळी शेंगाजवळ
आणि रोज म्हणते मी चवळीच्या शेंगा तोडेल तोडेल, पण काय मी तोडतच नाही. बाहेर कपडे बिपडे वाळू घालायला आले की एक एक शेंग तोडून खाते आणि मी तशीच निघून जाते. मग त्याच्या ज्या शेंगा होत्या ना त्या सगळ्या वाळून गेलेल्या आहेत बघा. मग थोड्याफार मला चवळीच्या सुद्धा शेंगा तिथे तोडायच्या आहेत.
थोडं जळून घ्या तोडताय इकडं ह्या मिरच्या
त्या अगोदर मी सगळ्या ज्या आहेत ना अगोदर मिरच्या तोडून घेऊया, कारण बरेचसे झाडं इकडे सुद्धा आलेले आहेत. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही झाडं लावले होते मिरच्यांचे, पण काय झालंय मध्ये एवढा जोराचा पाऊस पडला ना की ते झाडं असे पिवळे पिवळे झालेले आहेत थोडेसे, म्हणून त्याला काही अजून मिरच्यासुद्धा आलेल्या
दोन्हीच्या मध्ये येत नाही या
उभ्या ह्याच्यात घ्या जवळून,
नाही आहेत. काय माहिती आता येतील की नाही काय माहिती नाही आहे. तर ज्या आल्यात ना त्याच अगोदर तोडून घेते.
उभ्या ह्याच्यात घ्या जवळून एकदम. मिरच्या तोडल्या नवऱ्याला खिचडी करून खाण्यासाठी, त्यांना खिचडी लय आवडते. मी आठवडाभर माहेराला जाणार आहे ना, तर मग ते खिचडीच करून खातात. तर चला आता थोडीशी कोथिंबीर पण तोडून देऊ का राहू देऊ?
घेतो मला भूक लागली.
बरोबर. आता थोड्याशा चवळीच्या शेंगा तोडून
तर चला आपण चवळीच्या सुद्धा शेंगा इथे तोडून घेऊया. आता किती मिळतात काय मिळतात काय माहिती नाहीये.
हो का तुरीच्या शेंगा आमच्याकडे बघा आल्यात आणि मस्त खाण्याच्या योग्य पण झालेल्या आहेत ह्या.
तर एवढ्या सगळ्या चवळीच्या शेंगा सुद्धा मिळाल्या. आणि ते तुरीच्या शेंगांचं झाड सुद्धा आपलं मोठं झालंय आणि त्याला शेंगा बघू शकता कशा आलेल्या आहेत.
तर ही बघा माझं घर आणि इथं मी तुरीचं झाड किती मोठं लावलं होतं आणि त्याला मस्त असं शेंगा आल्यात.
तुमच्या इकडे कशा आलेल्या आहेत शेंगा नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमच्या घरच्या तुरीलाच तर शेंगा आलेल्या आहेत, बघू शकताय.
सगळ्यांच्या शेंगा यायच्या अगोदर आमच्याच तुरीचं झाड आलं.
घर इथेच आणि झाड पण इथेच, तर मस्त वाटते बघा.
बघू शकताय खूप साऱ्या शेंगा आल्या. आता त्या मी पाहिजे तेवढ्या मी तोडून घेते.
आणि मला तरी वाटते सगळ्यांच्या अगोदर आमच्याच तुरीच्या शेंगा मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. मग काय आता घेते तोडून, मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या, कारण सगळ्या
मी त्याला तिकडे कसं टाकायला आलते ना,
हं.
काही तोडणार नाही मी इथे.
तुम्ही काय मला दिसलेच नाही कुठं.
मग मला हव्या तेवढ्या मी तोडून घेणार आहे.
मी त्याला बोलवायला गेलते तिकडे,
हां, मग काय म्हटलं?
आणि बऱ्यापैकी आलेल्या आहेत बघा.
मग म्हणलं चला आपल्याला जायचं, येतो म्हणलं.
पण आता मला जायची पण घाई आहे, त्यामुळे मी काही जास्त इथं तोडत बसणार नाही आहे. तर जेवढ्या आहेत तेवढ्या तोडून घेते.
असं जळून घ्या, निबर झालं.
मला वाटलं पूर्णच निघत नाही सगळ्या. हा बघा इथे तुरीच्या शेंगा, इथे चवळीच्या आणि इथे मिरच्या तोडून घेतल्या. तर चला आता याचं काहीतरी करू, नाही तर बघा हे कसं खातात बसून, कारण यांना वेळ नाही आहे माझ्यासोबत यायचे मला सोडायला. आणि मी पण अशी रेडी झालेली आहे, मला जायचं आहे आज माझ्या माहेरी. आणि आमचं बाबूचा चष्मा बघा कसं तुटलाय. हे सगळं आवरून चालली आहे बरं का. हे बघा मी इथे स्वयंपाक केलाय, इथे शेवभाजी बनवलेली आहे यांच्यासाठी. रात्रीच्या चपात्या पण बनवून ठेवल्यात भरपूर. आणि इकडे सगळे भांडे वगैरे पण घासून ठेवलेत बरं का. सगळं क्लीन करून चाललेली आहे मी. ओ तर आता आलेलो आहोत आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि हे आहे छत्रपती संभाजीनगरचं बस स्टँड आणि खूप मोठं आहे बघू शकता. आणि हे आहे आमचा बाबू. तर सकाळी सकाळी निघालेलो आहोत आम्ही आणि इथे मस्त स्वेटर वगैरे घालून बसलाय. आणि बघू शकताय बरंच मोठं बस स्टँड आहे इथे. आणि इकडच्या बसने आम्हाला जायचं आहे. त्या अगोदर ना थोडंसं खाऊन घेऊया. तर इथे मी घरूनच ड्रायफ्रुट्स आणले होते, कारण लेकरं कसं बसमध्ये बसलं की काहीही मागतात, त्यामुळे म्हटलं चला घरूनच आणूया. सिद्धू कुठं आला? हम्म काय खातोय
बुंदी.
बापू? बुंदी, शंकरपाळे, ड्रायफ्रुट्स.
पुण्याला आलोय.
हम्म
पुण्याला आलोय.
पुण्याला आला? बरं बरं. मामाच्या गावाला आला का? काय आणलं सिद्धू?
कॅडबरी.
हम्म
कॅडबरी मामाने आणली.
कुणी आणली?
मामाने.
किती आणल्यात?
दोन.
दोन. बघू. अरे बापरे, सिद्धूची मामाच्या गावाला आला ना की खूप मज्जा असती बरं का. बापरे, तुला एक आणि मामीला एक आणली. तर इथे बघा आमचा मुक्कू जेवत आहे. इथं यांनी ना एवढं पार्सल आणलं इथे बघा, आणि पार्सल आणून खायला लागलं इथे. या हम्म कसं झालंय? हम्म
छान भाजी आहे की खरं.
तर इथे माझा भाऊ जो आहे ना नाश्ता करतोय. हा जो मोठा भाऊ आहे आणि तो आत्ता जेवण करत होता तो सगळ्यात छोटा भाऊ आहे. तर त्याला मी ना हातवारे करून बोलत होते आणि तो या हातवारे करून सांगत होता, कारण त्याला ना बोलता येत नाहीये, त्यामुळे मग तो ॲक्शन करून बोलतो आणि आम्हाला त्याची जी भाषा आहे ना ती सगळी समजते.
तर चला मग आज काय, आमचा भाऊ मोठा म्हटलं की त्याला माझ्या हातची बिर्याणी खायची असते. मग संध्याकाळी आल्या आल्या त्यांनी मला इथे मस्त बिर्याणी करायला बसवलेलं आहे आणि मी इथे दम बिर्याणीसुद्धा बनवत आहे, कारण सगळ्यांना दम बिर्याणीच खाऊ वाटती. तर इथे मस्त दम बिर्याणी बनवलेली आहे आणि याची जी फुल रेसिपी आहे ना ती मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, एकदा नक्की जाऊन बघा. तर मस्त अशी दम बिर्याणी इथं बनवलेली आहे. तर इथे मस्त आपली दम बिर्याणी बनलेली आहे आणि भाऊजई इथे दम बिर्याणी वाढत आहे सगळ्यांना आणि किती छान झालेली आहे बघू शकताय. एकदम सगळ्या घरामध्ये असा मस्त बिर्याणीचा वास सुटलेला आहे. तर माहेरी आलं ना की एकदम मज्जा असते बघा. सासर कितीही चांगला असलं ना की माहेर ते माहेरच असतं.
तर बघा माहेरी आल्याच्या नंतर एवढं ताट भरून आयतं मिळतं खायला. एवढं आता एवढं कधी खाऊ मी? मटकी, ते गोबीची भाजी, ते ठेचा आणि किती चपात्या दिल्यात बघा भाऊजीनी मला. एक, दोन आणि तीन. एवढ्या चपात्या खाईल का मी? मी एवढ्या चपात्या नाही खाऊ शकत, पण भाऊजीचं ताट वाढणं बघा कसं आहे, एवढं ताट वाढले बघ त्याच्यातलं किती जात.
तर ही जी आहे ना ही माझी छोटी बहीण आहे माझ्यापेक्षा आणि माझ्या भावापेक्षा, तर ती पण इथेच राहते. तर मग तिच्या घरी आली आहे आणि मस्त आता गोड गोड खाऊ आहे काजू कतली. तर हे जो व्हिडिओ आहे ना तो मी सकाळी शूट केला आहे, दोन्ही मिळून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला काजू कतली खाऊन घेऊया. आणि भाऊजींनी आणि मी मस्त मिळून काजू कतली खाल्ली, टी व्ही बघत बघत मस्त गप्पासुद्धा मारल्या. तर चला व्हिडिओला इथे सेंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.